बघा, आरोग्य विभाग आरोग्य भरतीची तुमची परीक्षा आहे ती यशस्वीपणे पार पडलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती आरोग्य भरती संदर्भात बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल ती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं जे नॉर्मलायझेशन आहे, तुमचे जे आन्सर की आन्सर की आहे ती कधी लागणार आहे, कोणत्या तारखेला, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आता पुढे बघा, नागपूर दिनांक तेरा डिसेंबर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत. तर बघा मित्रांनो, इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. तर याच्यात जी इम्पॉर्टंट अशी माहिती आहे तीच आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्ही इथं बघू शकता पुढे. तर मित्रांनो बघा पुढे आता इथं माहिती बघणार आहोत आपण. तर बघा मित्रांनो, इथं पुढे जे आरोग्य विभागासाठी इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे ती बघा. तर परीक्षेसाठी बघा, परीक्षा स्वतःचे लेखनिक किंवा विभागाकडील लेखनिक उपलब्ध करून देण्यात आले होते. सदरील परीक्षा संवर्गाच्या परीक्षा पुढीलपणे सुरळीत व पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस, बघा मित्रांनो, म्हणजे पंधरा डिसेंबर पंधरा डिसेंबर रोजी तुमची संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवारांचे सोडवलेल्या प्रश्न उत्तरपत्रिका व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर चुकीचे प्रश्न असतील तर चुकीचे प्रश्नांचे व चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधी आक्षेप इथं देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला हरकती नोंदवण्यास सांगितले मित्रांनो. बघा, दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस ते वीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन लिंक खुली करण्यात आली आहे. आणि तुम्ही इथं समोर बघू शकता, तुमचे आक्षेप व हरकतींचे निराकरण तुम्ही तिथं निकाल संदर्भात करू शकता मित्रांनो. ठीक आहे, ही परीक्षा जी आहे ही पारदर्शकपणे व सुरळीतपणे पार पाडण्याकरता श्री माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य विभाग तानाजी सावंत यांनी इथं सांगितलेले आहे मित्रांनो अपडेट ही. तर विभागामध्ये अधिकारी व टी सी एस या यांचे प्रतिनिधी वेळोवेळी बैठका घेऊन भरती प्रक्रियेशी संबंधित सर्व बाबींचा आढावा घेतलेला आहे. त्यामुळे या भरती प्रक्रियेमुळे आरोग्यास अधिक सक्षम होण्यात मदत होणार आहे. तर मित्रांनो इथं बघा, तुम्हाला मी अतिशय इम्पॉर्टंट अशी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.